गुड इव्हनिंग मित्रांनो, आज आहे दिवस दुसरा आणि आजचा व्लॉग जो असणार आहे ना आपला, तो पूर्ण मराठीत असणार आहे, कारण मी काल हिंदी माझे जे व्ह्युअर्स आहेत हिंदी, त्यांना मी हिंदी डोस दिलेला आहे. पण आजचा मराठीत जो चस्का असणार आहे सी फूड फेस्टिवलचा, तो आपण एक अंदाज घेणार आहे. आपल्यासोबत आजच्या दिवसासाठी आलेल्या आहेत आपल्या मॅरेथॉनच्या मैत्रीण स्वाती मॅडम आणि त्यांचे मित्र आहेत जोएल सर. यांच्याबरोबर आज आम्ही एकदम स्वाद घेणार आहे फिश फूडचा. आज आम्ही मागवलं आहे, आम्ही भाकरी तर आहेच कॉमन, पण भाकरीसोबत आज मागवलं आहे गाबोली. फिश गाबोली म्हणजे फिश एग्स असतात, फिश एग्स आहेत आणि प्रॉन्स मसाला आणि प्रॉन्स कटलेट जो आपण काल टेस्ट केला होता तोच आज मागवलेला आहे. प्रॉन्स मसाला आहे, एकदम बाप टेस्ट आहे, एकदम बाप. गाबोली मी काल टेस्ट नव्हती केली, मी आज परत एकदा गाबोली टेस्ट करून बघतोय आणि त्याचा मी अंदाज तुम्हाला सांगतोच. एकदा ट्राय करतो मी, 2 मिनिटं थांबा.
यांचे वडील इथे आलेले आहेत, महादेव कासकर. 60-70च्या दशकामध्ये ज्यावेळी क्वचितच एखादं इंजिनियर डॉक्टर व्हायचा, त्यामध्ये डॉक्टर महादेव कासकर यांचं नाव
सुपर सुपर. कशी टेस्ट आहे?
डॉक्टर कासकर अमे यांचे वडील डॉक्टर कासकर अदिती अमे,
सुपर, एक नंबर. बाकीचे आयटम पण आम्ही मागवतो आणि तुम्हाला सांगतो की टेस्ट कशी आहे. टेस्टमध्ये तर बेस्टच आहे, याची प्राईस पण एक नंबर आहे. अनफॉर्च्युनेटली मी आजचाच दिवस आहे, उद्याचा दिवस कव्हर करू नाही शकणार आहे, कारण की उद्या आम्ही बाहेर आहे. 2 दिवस आपले सी फूड फेस्टिवलचे मी कव्हर केलेलेच आहेत. आज स्पेसिफिकली आपण जे आपले महिला आहेत ज्या कोळी ड्रेसिंग केलेल्या आहेत त्यांचा थोडासा इंटरव्ह्यू घेऊयात, त्यांचा आपण अनुभव ऐकूयात, त्यांच्याबरोबर ते लोक कसे प्रिपरेशन करतात या गोष्टीचा अंदाज घ्यायचा आहे आपल्याला आज. तर मी दाखवतो, पहिला पेट पूजा फिर काम दूजा. एक हायलाईट म्हणजे आम्ही साधी माणसं आहोत, आपल्याला खंब्याची गरज नाही, पण आमचा याचा चेअर्स खूप भारी. चेअर्स.
मीनाक्षी बांडुक यांना विनंती करेन की प्रियंका हरिश्चंद्र कटील यांचे त्यांची जावई
चेअर्स. सुनील आणि राधिका आलेले आहेत आपल्या ब्लॉगमध्ये.
सौ मीनाक्षी बांडुक.
बाकी.
फुल हबेस हबेस करायला आपल्याकडे आपले नवीन मित्र नाही आहे, नवीन नाही, सॉरी जुनेच, पण आपली एक सबस्क्रायबर आपला सकाळचा व्लॉग बघून रात्री लगेच उपस्थित राहिलेले आहे सी फूड फेस्टिवलला.
माजी अध्यक्ष वेसावा कोळी जमा ट्रस्ट रणजित काळे सन्मानित करीत आहेत करंजा सोसायटीचे पदाधिकारी प्रदीप नाकवा. तसेच आज आमच्या समाजाच्या माजी नगरसेविका
हॅलो, कसं वाटतंय व्लॉग एकदम? कशी मजा आली की नाही?
छाया भांजी
काय काय आवडलं?
पापलेट बेस्ट होतं.
भरलेला पापलेट, दुसरा
लॉबस्टर साठी वाट बघतोय आम्ही.
लॉबस्टरचा मेन गेम आहे, त्यासाठी थांबलोय.
हरीश्वर भुससे सन्मानित करतील माननीय नगरसेविका श्री छाया भांजे यांना.
जो लॉबस्टर खायची पद्धत आम्ही दाखवलेली आहे ती ॲक्च्युली फॉलो करायची त्यांना, त्यासाठी ते लोक थांबले. बाकी श्रुती, कसं वाटतंय? अक्षय,
फक्त खातोय. सॉरी, श्री प्रदीप नाखवाय करंजा सोसायटीचे अध्यक्ष आहेत आणि त्यांचा इथे सत्कार झाला.
बाकी अक्षय खास नाशिकवरून आलेला आहे सी फूड फेस्टिवलसाठी. शनिवार विकेंड का वार आणि आम्ही झालोय फरार सी फूड फेस्टिवलला.
आभार आम्ही मानतोय.
मजाच येते आणि वेगवेगळे मेन्यू पण ट्राय करतोय.
दरम्यान छाया भांजे यांचा सत्कार झालेला आहे, धन्यवाद. तसेच श्री नितीन गावकर कारवारवरून इथे आलेले आहेत.
बघूया लॉबस्टर आल्यावरती त्यांना कसं वाटतंय, कारण मी तर काल मजा घेतलीच आहे. ते पण बघूयात आणि त्यांचा व्ह्यू पण घेऊयात. लॉबस्टर आलेला आहे. लॉबस्टरची काय हालत केली आहे ती बघा.
पंकज कोळी, could you please स्टेजवर येण्याची कृपा करा. Pankaj Koli,
Only struggle, only struggle.
Pankaj Gajanan Koli, thank you,
और इसको देखो कैसा जीभ लपलपाया, एकदम centre fruit.
thank you Pradeep Nakhwa.
Lobster खाणार असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, लॉबस्टर पण हत्तीसारखाच असतो.
त्यांनी खूप खूप काही या वेसावा कोळी सी फूड फेस्टिवलला, समाज कार्याला, वेसावा कोळी समाजाला आणि वेसावा वेसाव्याच्या बाहेर सुद्धा आपल्या निस्वार्थी सहकार्याने मदतीने कार्य केलेलं आहे.
दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे असतात. एवढा मोठा लॉबस्टर होता, पण मांस बघा केवढं आहे ते. हे एवढं मांस निघतं त्याचं. जी शेपटी असते त्याच्यामध्ये प्रॉपर मांस असतं आणि जो मुंडका असतो त्यामध्ये त्या भेजाच्या रस्स्याचा मजा आहे.
असे ONGC मध्ये कार्यरत असलेले
त्या भेजाच्या रस्स्यामध्ये जी मजा आहे ना,
ONGC स्थानीय लोकाधिकार समितीचे उपाध्यक्ष होते.
बेस्ट आणि हेल्दी एक नंबर.
ONGC WOU.
भाई आले भाई.